महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आमच्या जातीतल्या मुलीशी लग्न करतोसच कसं, असं म्हणत आपल्याच मित्राचा निर्घृण खून केल्याची घटना महाराष्ट्रात घडली आहे. भोर तालुक्यातील उतरोली गावातल्या विक्रम गायकवाड या उच्च शिक्षित दलित तरुणाचा त्याच्याच मित्रानं जीव घेतला आणि विक्रमचा खून केल्यानंतर आरोपी अनुज चव्हाण यानं स्वतःच पोलीस स्टेशनला जाऊन गुन्ह्याची कबुली देखील दिली. सुरुवातीला अनुजनं हा खून पैशाच्या वादातून केल्याची माहिती दिली असली तरी खरं कारण काही वेगळंच आहे असं मृत विक्रम गायकवाडच्या कुटुंबियांचं मत आहे. काय आहे हे प्रकरण? महाराष्ट्रात honour killing वारंवार का घडतंय? पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. विक्रम गायकवाडची हत्या ही पैशाच्या व्यवहारातून झाली असं आरोपी अनुज चव्हाणनं सांगितलं असतं तरी जातीच्या अहंकारातून ही हत्या झाल्याचं विक्रमच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. कारण काही महिन्यांपूर्वी विक्रमनं एका सवर्ण कुटुंबातील मुलीशी आंतरजातीय विवाह केला होता आणि हा विवाह अमान्य करत मुलीच्या कुटुंबियांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला होता. विक्रमने आपल्याच जातीतल्या मुलीशी लग्न केलं या गोष्टीचा राग मनात धरून अनुज चव्हाण या चोवीस वर्षीय तरुणानं ही हत्या केली असल्याचा दावा विक्रमच्या कुटुंबियांनी केला आहे. या हत्येसंदर्भात विक्रम गायकवाडचा भाऊ सागर गायकवाड यानं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार हत्या झाली त्या दिवशी विक्रम नेहमीप्रमाणे भोरला जिमसाठी गेला होता. व्यायाम आटोपून तो आरोपी अनुज चव्हाण याला भेटायला जाणार होता. शेजारच्या वेनवडी गावात राहणारा अनुज आणि विक्रम यांच्यात चांगली मैत्री होती अशी माहिती सागर म्हणजेच विक्रमच्या भावानं दिली. मिळालेल्या माहितीनुसार अनुज चव्हाण याने विक्रमकडून काही पैसे घेतले होते आणि घेतलेले पैसे परत देण्यासाठी तुम्हाला भेटायला ये असं सांगून त्या दिवशी विक्रमला त्याने भेटायला बोलवलं होतं असं सागर गायकवाडनं सांगितलं. जिमला जाण्याआधी विक्रमनं त्याचा भाऊ सागरला याविषयी माहिती दिली होती. रोज रात्री नऊ वाजेपर्यंत घरी परत राहणारा विक्रम त्या दिवशी वेळ उलटून गेली तरी घरी पोहोचलाच नव्हता आणि त्यामुळे साहजिकच विक्रमच्या कुटुंबियांना चिंतेनं ग्रासलं होतं. गायकवाड कुटुंबीय वारंवार विक्रमला फोन करून त्याची चौकशी करत होते, पण समोरून काही उत्तरच येत नव्हतं. शेवटी रात्री दहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी विक्रमच्या आईनं फोन केला तेव्हा त्यांना एक धक्कादायक माहिती समजली. फोनवर बोलणाऱ्या अज्ञात व्यक्तीकडून हा फोन पुण्यातील गुलटेकडी येथील भाजी मंडईमध्ये असून तो त्यांना त्यांच्या भाजी वाहतूक करणाऱ्या वाहनामध्ये सापडलाय असं विक्रमच्या आईला सांगण्यात आलं. यानंतर आंतरजातीय विवाहामुळे विक्रमला त्याचा जीव गमवावा लागल्याचा आरोप कुटुंबियांनी केला. विक्रमचे काका विठ्ठल गायकवाड यांनी या हत्येचा आरोप करताना सांगितलं की शेजारच्या कान्हवडी गावात राहणाऱ्या स्नेहा संदीप चव्हाण या सवर्ण कुटुंबातील मुलीशी गेल्या सात वर्षापासून विक्रमचे प्रेमसंबंध होते. त्या दोघांनी नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रजिस्टर पद्धतीने लग्न केलं होतं आणि याची कल्पना कुणालाही नव्हती.
आपल्या लग्नाची माहिती योग्य वेळ आल्यावर आपल्या घरी देऊ असं दोघांनी ठरवलं होतं आणि त्यामुळे ते दोघंही आपापल्या कुटुंबासोबत राहत होते. म्हणजे ते दोघं लग्नानंतर एकत्र राहत नव्हते. दोघांच्या लग्नाची माहिती एका पत्रामुळे स्नेहाच्या कुटुंबियांना समजली. दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात ज्या रजिस्टर ऑफिसमध्ये त्यांनी लग्न केलं होतं तिथून एक पत्र स्नेहाच्या घरी गेलं. ते पत्र तिच्या घरच्यांच्या हाती लागलं तेव्हा त्यांना स्नेहाच्या लग्नाची माहिती मिळाली. साहजिकच विक्रम दलित समाजातील असल्यामुळं स्नेहाच्या घरच्यांनी त्यांचा हा विवाह अमान्य करत हे लग्न मोडण्यासाठी प्रयत्न केले अशी माहिती मृत विक्रमच्या कुटुंबियांनी दिली. विक्रमचे काका विठ्ठल गायकवाड म्हणाले, स्नेहाच्या घरच्यांनी विक्रमवर स्नेहाला सोडचिठ्ठी देण्यासाठी विविध प्रकारे दबाव टाकायला सुरुवात केली होती. त्यांनी आमच्या गावातील तंटामुक्ती अध्यक्षांसोबत देखील बैठक घेतली होती. त्यावेळी मुलीच्या घरच्यांनी तंटामुक्ती अध्यक्षांना सगळा प्रकार सांगून विक्रम आणि स्नेहाचं लग्न मोडण्याबाबत चर्चा केली होती. मात्र त्या चर्चेदरम्यान मुलीनंच लग्न मोडायला आणि विक्रमला सोडण्याला स्पष्ट नकार दिला होता. शिवाय तिनंच या लग्नासाठी विक्रमला विचारणा केली होती हे देखील सगळ्यांसमोर कबूल केलं. हे ऐकल्यानंतर गावातील तंटामुक्ती अध्यक्षांनी त्या बैठकीत सगळ्यांनाच सांगितलं की मुला मुलींची संमती नसेल तर आपण हे लग्न मोडू शकत नाही, त्यांना आपण विभक्त करू शकत नाही, असं विठ्ठल गायकवाड म्हणजेच विक्रमच्या काकांनी सांगितलं. विशेष म्हणजे विक्रम आणि त्याच्या कुटुंबियांना या चर्चेवेळी बोलवण्यात आलं नव्हतं. हा सगळा प्रकार गावातील तंटामुक्ती अध्यक्षांनी विक्रमला आणि त्याच्या कुटुंबियांना फोन करून कळवला असल्याचं विक्रमच्या काकांनी सांगितलं. पुढे ते म्हणाले, त्या बैठकीनंतर चार दिवसांनी स्नेहा आमच्या शेतामध्ये विक्रमला भेटायला आली होती. ते दोघंही लग्न मोडायला तयार नसल्यानं तिच्या घरातलं वातावरण खूप तापलंय असं तिनं विक्रमला सांगितलं होतं. तसंच त्या दोघांच्याही जीवाला तिच्या कुटुंबियाकडून धोका असल्याचं सांगून ती निघून गेली होती. ज्या दिवशी विक्रमची हत्या झाली त्या दिवशी विक्रमच्या काही मित्रांनी त्याला सांगितलं होतं की मुलीचा चुलत भाऊ शहरातून काही माणसं तुला मारण्यासाठी घेऊन येणार आहे आणि तुला उचलून नेणार आहेत, तू सावध राहा. अशीही धक्कादायक माहिती विठ्ठल गायकवाड यांनी दिली. vikram gaikwad हत्या प्रकरणानंतर विक्रमची पत्नी स्नेहा चव्हाण तिच्या आई वडिलांच्या घरी आहे. तिच्यावर तिच्या घरच्यांचा दबाव आहे, त्यामुळे विक्रमच्या मृत्यूनंतर तिच्याशी संपर्क झालेला नाही अशी ही माहिती समोर आली. खरं तर आरोपी अनुज चव्हाणचं गाव, विक्रमचं गाव आणि विक्रमने जिच्याशी लग्न केलं ती स्नेहा चव्हाण या तिघांचीही गावं वेगळी वेगळी आहेत. त्यामुळे आरोपी अनुज चव्हाणने विक्रमचा खून का केला असा प्रश्न या हत्येनंतर समोर आला. मिळालेल्या माहितीनुसार विक्रम, स्नेहा आणि अनुज या तिघांची गावं जरी वेगवेगळी असली तरी दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरातच ही तिघांची गावं आहेत. त्यामुळं आरोपी अनुज चव्हाण हा जसा विक्रमचा चांगला मित्र होता तसा तो विक्रमची पत्नी स्नेहा चव्हाणच्या भावाचाही चांगला मित्र होता आणि विशेष म्हणजे तो स्नेहाचा जवळचा नातलग लागत होता. त्यामुळेच खूप प्रयत्न करूनही विक्रम स्नेहाला सोडचिठ्ठी द्यायला तयार होत नाही हे कळल्यानंतर मुलीच्या वडिलांनी आणि काही नातेवाईकांनी भोरच्या वेनोडी गावात राहणारा त्यांचा नातेवाईक अनुज चव्हाण याच्या कानावर हा प्रकार घातला. अनुज हा खरं तर विक्रमचा चांगला मित्र होता, पण इथं मैत्रीपेक्षा जात महत्वाची ठरली. मुलीच्या मर्जीपेक्षा जातीचा अहंकार मोठा ठरला आणि मग विक्रमला धडा शिकवण्यासाठी अनुजनं प्लॅन करायला सुरुवात केली. यानं आमच्या रक्ताला हात घातलाय असं अनुज नेहमी बोलायचा आणि त्यातूनच त्याची जातीय आणि बुरसटलेली मानसिकताच दिसत होती.
मिळालेल्या माहितीनुसार त्या रात्री साडेआठ वाजता भोरमध्ये विक्रम जिमला न जाता अनुजनं जिथं बोलवलं त्या ठिकाणी गेला. तिथंच त्यांनी विक्रमचा घात केला, जिथं कोणाचं फारसं जाणं येणं नव्हतं. अशा ठिकाणी त्याचा मृतदेह सुद्धा टाकून दिला, अशी माहिती विठ्ठल गायकवाड यांनी दिली. विक्रम हा भोर चौपाटी येथे चहा पिताना दिसल्याची माहिती मिळाल्यानं संबंधित ठिकाणी जाऊन पोलिसांनी आणि विक्रमच्या कुटुंबियांनी तिथलं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा तपासलं होतं. त्यानंतर विक्रम त्याच्या कारमधून भोर महाड रस्त्यानं पुढे गेल्याचं आढळून आलं. त्यानंतर विक्रमचा शोध घेतला असता त्याची गाडी दोनच्या सुमारास पोंबर्डी गावच्या हद्दीत असलेल्या कॅनॉल जवळ अनुज चव्हाण यांच्या कुटुंबियांची मालकी असलेल्या विश्वास स्टोन क्रशर येथे सापडली. विक्रमच्या गाडीजवळ जाऊन पाहणी केली तर गाडीच्या दरवाजाला रक्त लागलेलं दिसलं आणि म्हणून त्यांनी दरवाजा उघडून आत पाहिलं तर ड्रायव्हर सीटवर रक्त सांडलेलं त्यांना आढळून आलं. म्हणून सागर गायकवाड, त्याचे काका आणि पोलिसांनी आसपासच्या परिसरात विक्रमचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी गाडीपासून थोड्याच अंतरावर असलेल्या कॅनॉलच्या कडेला विक्रम रक्तानं माखलेल्या अवस्थेत पडून राहिला होता. विक्रमची हत्या अत्यंत निर्घृण पद्धतीने करण्यात आली होती. त्याच्या संपूर्ण शरीरावर धारदार शस्त्रानं अठरा ते वीस गंभीर वार केलेले होते. त्याच्या गुप्तांगावर देखील भयानक वार करण्यात आले होते. सागर यांनी त्यांचा भाऊ विक्रमला शुद्धीत आणण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु विक्रमनं कोणतीच हालचाल केली नाही. त्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या विक्रमला तात्काळ रामबाग येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच विक्रमचा मृत्यू झाला असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. आंबेडकरी चळवळीतील संघटनांनी या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पोलिसांकडून जाणीवपूर्वक आर्थिक व्यवहाराच्या वादातून ही हत्या केली असल्याचं भासवलं जात आहे, असा आरोप या संघटनांकडून केला जातोय. तसेच या घटनेला दहा दिवस लोटल्यानंतर सुद्धा पोलिसांचा तपास हा अत्यंत चुकीच्या दिशेने होत असल्याची माहिती या निमित्तानं समोर आली आणि त्यामुळेच आंबेडकरी संघटनांकडून अठरा फेब्रुवारी रोजी भोरमधील तहसील कार्यालयावर निषेध म्हणून मूकमोर्चा देखील काढण्यात आला होता. सदर प्रकरण हे ऑनर किलिंगचं असून त्या दृष्टीने पारदर्शक आणि योग्य तपास व्हायला हवा अशी मागणी आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांकडून होताना दिसते. महाराष्ट्र हे पुरोगामी आहे असं सगळंच बोलतात. देशाला विचारांची दिशा देणारं राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. पण अशा घटना पाहिल्या की कुठल्याही भावनाशील माणसाचं मन सुन्न होऊन जातं. जातीय अस्मिता अजूनही इतक्या टोकदार होत असतील तर अजून आपण कुठल्या काळात जगतोय याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. जातीबाहेर लग्न केलं म्हणून मुलीचा मानसिक छळ करणारे आणि एका मुलाला निर्घृणपणे संपवणारे माणूस म्हणण्याच्या योग्यतेचे आहेत का याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या निर्घृणपणे विक्रमला संपवण्यात आलं, जी पद्धत महाराष्ट्राने पूर्वीही पाहिली आहे, नितीन आगेचा खून खटला असो किंवा खैरलांजी प्रकरण असो, या घटना आपण पाहिलेल्या आहेत. या घटना आपल्या पुरोगामी प्रतिमेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं करतात. आपल्याला आपला समाज कुठे घेऊन जायचा आहे हे एकदा आपण ठरवलं पाहिजे. जातीसारख्या अत्यंत कालबाह्य गोष्टीसाठी आपण जिवंत माणसांचे बळी देतोय याची जाणीव आपल्याला असायला हवी आणि नसेल तर आपण माणसात जमा नाही असाच त्याचा अर्थ होतो. हा व्हिडिओ करताना मला कवी शंतनू कांबळे याची एक कविता आठवते, त्यातल्या काही ओळींनी मी या व्हिडिओचा शेवट करतो.
समतेच्या वाटेनं तू खणकावत पैंजण यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं. वाडे जातीपातीचे ज्यात माणस कोंडली, ऐसे जबरी विष पिढी पिढी हो पोळली. हाडा मासाची माणसं कशी ना दिसली, वाडे जातीपातीचे तू तोडत फोडत यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं. धन्यवाद.